माझी भूमिका स्पष्ट आहे की सोलापूरच्या विकासाला बाधा निर्माण करणारी कोणतीही गोष्ट असू द्या, त्या बाबतीत प्रबोधन करणं आणि वेळ पडल्यास सरकारशी किंवा संबंधित लोकांशी संघर्ष करणं आणि लोकशाही पद्धतीने आंदोलन करणं, अशा पद्धतीने मी 70 फूट रोडवरच्या बाबतीमध्ये सध्या जो चालू आहे की त्या ठिकाणी भाजी विक्रेत्यांना बसवण्यासाठी परवानगी मागत आहेत. परवानगी कोणत्या भूमिकेने मागत आहेत, कोणत्या कशासाठी मागत आहेत, अजून मला समजलेलं नाही आहे. कारण की गेल्या 30 ते 40 वर्षापासून इथं भाजी मंडई आहे. या भाजी मंडईला ज्या ज्या वेळेला अपघात झाला, निष्पाप लोकांचं निधन झालं, मयत झालं, युवकाचं मयत झालं. गेल्या 15 दिवसापूर्वी, महिन्यापूर्वी एका बालिकेचं निधन झालं अपघातामुळं. त्यावेळेपासून महानगरपालिका अत्यंत म्हणजे कडक अशा कारवाई करत आहे की भाजीवाल्यांना त्या ठिकाणी बसवू नये. अशा परिस्थितीमध्ये माजी आमदार आणि कामगारांचे कैवारी असलेले कामगार ज्या ठिकाणी मरत आहेत त्यांचा विचार न करता काही लोकांसाठी त्यांच्या अट्टाहासापायी या ठिकाणी बसण्यास परवानगी द्या असे बालिशपणाचे या ठिकाणी मागणी करत आहेत. त्याचबरोबर ज्या वेळेला सोलापूरमध्ये माजी उपमुख्यमंत्री साहेब श्री एकनाथ शिंदे साहेब आले होते, त्यांना निवेदन देताना त्यांनी काय म्हणलं माहीत नाही, पण आम्हाला बसण्यासाठी तो बसा अशा प्रकारचा चुकीचा संदेश देऊन लोकांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न, म्हणजे लोकांना म्हणण्यापेक्षा भाजी विक्रेत्यांना, फळ विक्रेत्यांना, हे कितपत योग्य आहे? आणि त्या दुसऱ्या दिवशी महापालिका डिक्लेअर करते की त्या जाहीर करतं की आम्ही मास्तरांना सुद्धा नोटीस दिलेली आहे, कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी रोडवर भाजीवाल्यांना किंवा फळवाल्यांना कुठल्याही प्रकारचा परवानगी नाही. एकीकडे असं चाललेलं आहे, दुसरीकडे मास्तर म्हणतात या या कायद्याअंतर्गत. आता 30-40 वर्षापूर्वी लहान सोलापूर शहर होतं, पब्लिक नव्हतं, वर्दळ नव्हतं, रहदारी नव्हतं, 70 फूट रोड नव्हतं. अशा वेळेला कमी लोक असताना बसले. आता इतकं वर्दळ वाढलेलं आहे की रस्ते कमी पडत आहेत, वाहनं जास्त आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर लोकांचे निष्पाप जीव जात असेल किंवा भाजीमाले रस्त्यावर बसून ते रस्त्यावरचं धूळ हे त्याचे बसून प्रदूषण होत असेल तर आपण काय एवढं अट्टाहास धरावा? आणि बाजूला जे चिप्पा मार्केट आहे, सुविधायुक्त आहे, आडम मास्तरांनी ते त्या ठिकाणी त्यांच्या सूचनेनुसार त्यांनी आमदार असताना ते बांधलेलं आहे.
त्यामुळं तिथं काय आम्ही स्वतः जाऊन त्या ठिकाणी बघून आलं, अत्यंत चांगल्या पद्धतीचं स्वच्छ आणि तिथं शौचालय आहे, तर सगळं व्यवस्थित आहे. असे असताना तिथं बसणं योग्य ठरणार आहे. पण त्या ठिकाणी गिराक होत नाही. तुम्ही बसा तर बसा, बसल्यानंतर लोक ते ज्यांना पाहिजे पाहिजे जिथं बाजारपेठ तिथं जाणारच आहेत. तुम्ही रस्त्यावर बसते मग रस्त्यात घेतात. म्हणून भाजी विक्रेत्यांना माझी विनंती आहे की आपण प्रयत्न करा, त्या ठिकाणी तुम्ही बसा. विक्री 2-4 दिवसाने होईल, 4-8 दिवसाने होईल, महिन्याने होईल, पण गिराक होईल. जिथं माल तिथं घ्यायला लोक येतात, गरजेनुसार आपलं भाजी फळं. तरी अशा प्रकारचं मी सुद्धा भाजी विक्रेत्यांना मी विनंती आवाहन करतो की आपण कोणाच्या भुलथापाला बळी पडू नका आणि भाजी मंडईत जाऊन बसा.